श्री साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी निवडणुकीत मोठी रंगत पाहायला मिळत आहे. तिन्ही पॅनलकडून जोरदार प्रचार सुरू असून जास्तीत जास्त मतदारांना भेटण्याची धावपळ उमेदवारांमध्ये दिसून येत आहे. कर्मचारी सोसायटीच्या या निवडणुकीत तीनही पॅनलकडून आपापला जाहीरनामा, वचननामा तसेच संकल्पनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. कर्मचारी हितासाठी आम्ही कसे कटिबद्ध आहोत याची कारणमीमांसा जाहीरनाम्याच्या माध्यमातून करण्यात आली आहे. तीनही पॅनल आपापल्या विजयाचा दावा करत आहेत. साई हनुमान पॅनल, साई जनसेवा पॅनल आणि परिवर्तन पॅनल यांनी आज साईबाबा संस्थानच्या विविध आस्थापनांना भेट देत मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. परिवर्तन पॅनलच्या वतीने विविध आस्थापना येथे कार्यरत सभासद मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचार केला. संस्थान आरोग्य कर्मचाऱ्यांशी संवाद साधत त्यांचे परिवर्तन पॅनलचे प्रचार प्रमुख विठ्ठल पवार यांनी मी देखील सामान्य संस्थान कर्मचारी असून हक्काचा माणूस म्हणून हाकेला धावणार असल्याचे सर्व मतदारांना यावेळी आश्वासित केले आहे.
सर्वात मोठं आश्वासन दिलं होतं का तुम्हाला सफाई कामगाराचा दर्जा देऊ. तुम्हाला आठवतं की नाही मला माहीत नाही, पण गेली 6 वर्ष लोकांनी सत्ता भोगली, संघटना चालवल्या, तुम्हाला सफाई कामगाराचा दर्जा मिळाला का? एक दिला सांगा, मिळाला का नाही मिळाला? जर तो दर्जाही तुम्हाला मिळाला नाही, पण तुमच्यामध्ये एक दुही निर्माण करण्याचं काम मात्र मध्यंतरी झालं. मी या विभागातून गेल्यानंतर सोसायटीचं राजकारण डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला मुकरदम करण्यात आलं. 2 दिवस मुकरदम, 4 दिवस झाडू मारणे. मी तुमच्या झाडू मारलेला आहे, मला माहिती आहे मुकरदमाचे पण काय आले, पण आपल्यात दुही पाडायची, 2 दिवस रुबाब करायचा आणि तिसऱ्या दिवशी तुमच्या देऊन झाडू मारायचं, कसं काम होईल? हे तुम्ही पाहिलं का खोटं बोललो मी? तुम्ही सांगा एकदा, यांना विचारून घे बाबा, मी खोटं बोललो की?
नाही नाही, खरंय.
हा, तुमच्या 2 दिवस मुकरदम आणि 4 दिवस झाडू मारायचं काम चालू आहे की नाही?
नाही, खरंय.
हे केवळ सोसायटी डोळ्यासमोर ठेवूनच होतं का काही वेगळं गणित होतं? आणि व्याजदराचा मुद्दा मी पहिल्यांदा तुम्ही पाहिला असेल, 5% 7 लाख रुपये देईल. जनरल मिटिंगला तुम्ही राहत्या काही राहती नाही, पण जनरल मिटिंगमध्ये मीच भांडत होतो का सभासदांना 7 लाख रुपये 7% द्या. त्यांनी एकदम लाल काळे खेळले, 7%चं 8% केलं, 12%चं 11% केलं. 6 वर्ष सत्ताधारी हीच मंडळी होती, अनुभवी मंडळी होती, आणि या मंडळीला सत्तेमध्ये रोखण्याचं काम कुणी केलं का? आणि जर यांना व्याजदर कमी करायला कोण थांबवलं?
आता म्हणते 4% देऊ. अरे जेव्हा सत्तेत होते तेव्हा नाही दिलं. आता मी म्हणलं 5% देऊ तर ते लगेच 1% कमी केला. मग भूलथापा कोण मारतो? 50 किलो साखर मी तुम्हाला देणार म्हणजे देणार. आणि ही संस्था चालवत असताना गोड भात तुमच्याकडे बरेच येऊन गेले असते. गुळमट बोलत या तुम्ही अनुभवेले, तुमच्या पुढून जात होते तर मुंडकं आलीत होत. आता तुमच्या खांद्यावर हात ठेवायला लागले, तुमच्या हातात हात घ्यायला लागले. त्यावेळेस तो हात झाडूवाल्याचा हात होता, ते हातात हात सुद्धा घेत नव्हते. पण हा झाडूवाला तुमच्या झाडीत होता हे तुम्ही चांगलं पाहिलेलं आहे का नाही पाहिलं? मी तुमच्यातच होतो आणि मी तुमच्यातलाच राहणार आहे. भविष्यात तुम्हाला तुमच्यातला झाडूवाला चेअरमन पाहायचा आहे का? मग जर तुम्हाला झाडूवाला चेअरमन पाहायचा असेल तर मतदान करताना दक्षता घ्या, पॅनल टू पॅनल मतदान करा. लोकशाहीत डोके मोजले जातात. माणसं समोरही चांगली आहेत, वाईट आहे मी असं म्हणणार नाही, परंतु ते चुकीच्या लोकांच्या संगतीत जाऊन उभे राहिलेले आणि त्या चुकीच्या लोकांच्या संगतीचा इतिहास तुम्हाला सगळ्याला माहिती. तुम्ही अडाणी नाहीये, पण तुम्हाला अडाणी समजलं जातं. तुमची किंमत ठरवलेली त्यांनी. पार्लेजीचा पुडा जसा 5 रुपयाला आहे ना, निवडणूक लागली का वर्ग 4चा कर्मचारी विकत घेता येतो, झाडूवाले विकत घेता येत्या. कशावर? दारू, मटण आणि 2000 किंवा 1000 रुपये. आता 4 दिवस राहिले, प्रत्येक दिवस 1 वर्षाचा आहे. तुम्ही मटण दारू खाल्ले ना हो, सगळेच खाते. तुम्हाला सांगा, या काळातले मटण दारू खाऊ नका. ते दारू मटण सगळं डुप्लिकेट दारू आणि मटण मात्र कसं असतं ते मी बोलणार नाही, पण तुम्हाला विनंती, खाऊ नका, आरोग्य धोक्यात घेऊ नका. आम्ही वारकरी संप्रदायाची माणसं आहे, आम्ही माळकरी माणसं आहे. तुम्हाला भविष्यात मी मिष्टान्न देईन की तुम्ही, मी तुमच्यातली भाकर खायला तुम्हाला माहीत. बळी पडू नका, आमिषाला बळी पडू नका. 5 वर्षाची सत्ता बकासुरांच्या ताब्यात देऊ नका. तीच तीच मंडळी कायम सत्तेत होती, तीच मंडळी चेअरमन होती. विकास नावाचा आता सांगते आम्हाला विकास करायचा आहे. अहो कोणा थांबवलं? तुम्ही सत्तेत असताना विकास करायपासून तुम्हाला कोणा थांबवलं? 598चाही मुद्दा सर्वात महत्वाचा आहे का ह्या 598 कामगारांचे सुखदुःख मला माहिती आहे. मी एक कंत्राटी कामगार होतो. तुमची कशी छळवणूक झाली, पिळवणूक झाली हे मी जवळून अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे. आणि कोरोनाच्या काळात माझ्यावर कसे कसे वास ठेवायला माणसं येत होते तुम्ही पाहिलेलं आहे.
तुम्ही पाहिलेलं आहे की नाही? आणि मला स्पेशल माणसं होते आणि मी एक स्टँडर्ड झाडूवाला होतो. मग झाडूवाल्याची मान उंचावली कोणा? आता ह्याच झाडूवाल्यातला चेअरमन झाला पाहिजे ही भूमिका घेऊन तुमचे नातेवाईक, मित्र, सगळे सोयरे यांच्याकडे जा, त्यांना सांगा ही छत्री ऊन, वारा, पाऊस त्याच्यापासून संरक्षण करू शकते. तर समोर कोण काय वाजवील आणि कोण कशाचा राग कशावर काढीन याच्याशी मला काही घेणं देणं नाही. तुम्ही छत्रीला मतदान करा, छत्रीसमोर रबरी फुलीचे शिक्के मारा आणि 50 किलो साखर पुन्हा सांगतो ते आणि एवढं काही शक्य आहे का? अरे बाबा, आम्हाला कमिशन नाही खायचं. तुम्ही काय डबडे वाटले, रुपयाची वस्तू तिच्यावर MRP 9 रुपये, तुम्ही 8 रुपयांनी बिल काढले. साखरेचे भाव सगळ्याला माहिती. होलसेल घेतली तर 34 रुपये, किरकोळ घेतली तर 38 रुपये. साखर केवढीची होती? साखर 1800 ते 2000 रुपयाची होती. तुम्हाला मिठाई भेटत ती केवढीची आहे? 300 रुपयाची. आणि एक तेलाचा डबा. आणि मला ज्या ह्या वस्तू द्यायच्या आहे ना, रोज तुमच्या घरात वापरते. तुम्हाला यांचे भाव माहिती आहे ना? तुम्हाला त्या प्लॅस्टिकच्या डबड्याचे भाव माहिती आहे का? अहो ते बिलच काढी त्या गावभर शिपाई वाटी हिंडत. हे सगळं थांबवायचं असेल तर तुम्ही परिवर्तनाला साथ द्या. मी काय, मी तुम्हाला चालता बोलतात कुठे भेटू शकतो का नाही भेटत? म्हणजे माझी बदली झाली तरी तुमच्याशी माझे संबंध आहे तेच आहे का बदलले? का माझ्यात काय बदल झाला? आणि या कंत्राटी कामगाराला 1 लाख रुपये आपण देऊ. गावोगाव फायनान्सच्या बॅगा घेऊन पोरं गाडीवर येत्या, आधार कार्ड घेत्या, लाख रुपये द्या, 50,000 रुपये कर्ज देत्या. तुम्ही जिती जागती माणसं आहे, तुमचा पगार आता आस्थापनेवर निघतो. शब्दाचा घोळ झाला, कंत्राटी शब्द आला, पोरं अटकले, त्याच्यातले काही रिटायर होऊन चालले. प्रत्येकाला वाटतं माझं घर असावा, प्रत्येकाला वाटतं माझं पोरगं उच्च शिक्षित असावा. आणि आपण झाडूवाले म्हणून आपल्याला पण काही अशा अपेक्षा, आपलेही स्वप्न आहे. मी जवळून पाहिलेले, तुमच्या अडचणी मला माहीत.
आणि तुम्हाला कुठल्याही स्वरूपाची सिक्युरिटी मिळालेली नाही. तुम्ही तुमच्या बदल्यासुद्धा होत नाही. तुम्ही कंत्राटी होते तेव्हाही ह्याच विभागात होते आणि आज गेली 14-15 वर्षापासून कायम झाल्यापासून तुम्ही ह्याच विभागात. तुमच्या बदल्या झाल्या का? आणि तुमच्यात काय अडाणी माणसं आहे का? अरे मला माहीत तुम्ही कोण कोण काय काय शिकेले, पण आपल्याला यांच्यासारख्या लाचारेच्या खुर्च्या नको, फरशी झाडलेली बरी. पण आपलाही कधीतरी विचार झाला पाहिजे का जर बाकी सगळ्यांच्या बदल्या होत्या तर आपल्या बदल्या कधी? आणि हीच हीच मंडळी पुढं, मग आम्ही कधी? तेव्हा मी तुम्हाला विनंती करतो, सगळे येणार, सगळे येणार, गोड भात वाटून जाणार, भाषणं करतील, पण मी तुमच्यामध्ये 2 वर्ष काढलेले, माझा स्वभाव तुम्हाला सगळ्यांना माहिती. आमिष दाखवतील, यांच्या भूलतापायला बळी पडू नका. आत्ता फसले तर 5 वर्ष फसले.
प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.